ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस सव्वीसावा। अध्याय दुसरा। सांख्ययोग। श्री गणेशाय नमः। संजय उवाच। मधुसूदन तथा कृपया आविष्टम अश्रुपूर्णाकुलेक्षण विषीदंतम तम इदम वाक्यम उवाच। वर वर्णन केल्याप्रमाणे मधुसूदन, कृपेने युक्त झालेल्या व ज्याचे नेत्र अश्रूंनी भरल्यामुळे आकुल झाले आहेत अशा खेद करणाऱ्या त्या अर्जुनाला हे वाक्य बोलला. मग संजय म्हणे रायाते आईके तो पार्थु तेथे शोकाकुल रुदनाते करितु असे. ते कुळ देखोनी समस्त स्नेह उपनले अद्भुत तेणे द्रवले असे चित्त कवणे परी. जैसे लवण जळे झळंबले ना तरी अभ्र वाते हाले तैसे सधीर परी विरमले हृदय तयाचे. म्हणौनी कृपा आकळिला दिसतसे अति कोमाईला जैसा कर्दमी रूपला राजहंस. तयापरी तो पांडुकुमार कुमरू महामोहे अति जर्जरू देखोनी श्री शारंगधारू शारंग शारंगधरू काय बोले. मग संजय धृतराष्ट्राला म्हणाला, महाराज ऐका. अर्जुन त्या ठिकाणी शोकाने व्याकुळ होऊन रुदन करू लागला. ते आपले सर्व कुळ पाहून त्याच्या मनात विलक्षण मोह उत्पन्न झाला आणि त्यामुळे त्याचे हृदय कवणेपरी म्हणजे कशा रीतीने द्रवले ते पहा. पाण्याने जसे लवण म्हणजे मीठ झळंबले म्हणजे विरघळते अथवा वाऱ्याने जसे ढग घालतात त्याप्रमाणे तो मोठा सधीर म्हणजे धैर्यवान होता तरी त्याचे हृदय विरमले. राजहंस कर्दमात म्हणजे चिखलात रुतल्यावर जसा म्लान दिसतो तसा तो ममतेने व्याकुळ होऊन म्लान दिसू लागला. तो पांडुकुमार असा महामोहाने ग्रस्त झालेला पाहून श्री शारंगधर असे म्हणाले, अर्जुन, इदम अनार्य जुष्टम अस्वर्ग्यम अकीर्तिकरम कश्मलम त्वा विषमे कुतः समुपस्थितम. हे अर्जुना, श्रेष्ठांनी न अंगीकारलेले, स्वर्ग सुख न देणारे आणि अपकीर्तिकारक असे पापकर्म या कठीण प्रसंगी तुला कोठून प्राप्त झाले आहे?
म्हणे अर्जुना, आधी पाही हे उचित काय इये ठाई, तू कवण हे काई करीत आहासी. तुझ सांगे काय जाहले, कवण उणे आले, करिता काय ठेले खेदू काईचा. तू अनुचिता चित्त नेदिसी, धीरू कही न सांडिसी, तुझेनी नामे अपयशी दिशा लंघिजे. तू शूरवृत्तीचा ठावो, क्षत्रिया माझी रावो, तुझिया लाठेपणाचा आवो तीही लोकी. तुवा संग्रामी हरू जिंकिला, निवात कवचांचा ठावो फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. अर्जुना, तू अगोदर असे पहा की ह्या प्रसंगी तुला हे वर्तन शोभते का? तू कोण आहेस व हे काय करीत आहेस याचा अगोदर विचार कर. तुला काय झाले आहे? काय कमी पडले आहे? दुःख करण्यासारखे असे काय करायचे राहिले आहे? तू अनुचित गोष्टींकडे कधी लक्ष देत नाहीस व कधीही धीर सोडत नाहीस. तुझे केवळ नाव ऐकूनच अपयश दूर पळून जाते. तू शौर्याचा केवळ निधी आहेस, क्षत्रियांचा मुकुटमणी आहेस आणि तुझ्या पराक्रमाचा टंका त्रैलोक्यात गाजत आहे. तू युद्धात साक्षात शंकरांना जिंकलेस, निवात कवच दैत्यांचा नायनाट केलास आणि चित्र गंधर्वांशी युद्ध करून त्यांना आपले यशगान गायला लावलेस. पाहता तुझेनी पाडे, दिसे त्रैलोक्य ही थोकडे, ऐसे पुरुषत्व चोखडे पार्था तुझे. तो तू की आजी येथे सांडून या वीर वृत्तीते अधोमुख रुधनाते रुदनाते करीतू आहासी. विचारी तू अर्जुनू की कारुण्य किजसी दिनू, सांगपा अधं अंधकारे भानू ग्रासिला आथी. ना तरी पवनू मेघासी बिहे की अमृतासी मरण आहे, पाहे पा इंधनची गिळोनी जाये पावकाते. की लवणेची जळविरे संसर्गे काळकूट मरे, सांगपा महाफणी दुर्दुरे गिळिजे काई. सिंहासी झोंबे कोल्हा ऐसा अपाडू आथी के जाहला, परी तो त्वा साच केला आजी येथ. म्हणून अजुनी अर्जुना झणे चित्त देसी याहिना, वेगी धीर करुनियान मना सावधू होई. सांडी हे मूर्खपण उठी घे धनुष्य बाण, संग्रामी हे कवण कारुण्य तुझे. हा गा तू जाणता तरी न विचारिसी का आता, सांगे झुंजा वेळे सदयता उचित काई. हे असतीये कीर्तीसी नाशू आणि पारात्रिकासी अपभ्रंशू, म्हणे जग जगन निवासू अर्जुनाते.
अर्जुना, तुझ्याशी तुलना केल्यावर हे त्रैलोक्यही थोकडे वाटावे इतका तुझा पराक्रम मोठा आहे. तोच तू आज येथे वीरवृत्ती सोडून खाली तोंड घालून रडत बसला आहेस. अर्जुना, तू विचारी आहेस, तथापि करुणेने तू दीन झाला आहेस. पण अंधकाराने सूर्याला कधी गिळून टाकले आहे का, सांग बरे? किंवा वाऱ्याला कधी मेघाचे भय वाटले आहे का? अथवा अमृतास कधी मरण आले आहे का? किंवा लाकडाने कधी अग्नी गिळला आहे का? मिठाने कधी पाणी विरले आहे का? काळकूट विष कधी दुसऱ्या संसर्गाने संसर्गाने मेले आहे का? अथवा बेडकाने कधी मोठ्या भुज भुजंगाला गिळले आहे का? बरे, कोल्ह्याने कधी सिंहाबरोबर झोंबाझोंबी केली आहे का? अशा विलक्षण गोष्टी कधीतरी घडल्या आहेत का? पण त्या साऱ्या आज तू येथे खऱ्या करून दाखविल्यास. म्हणून अर्जुना, मोहाला तू आपल्या ठिकाणी थारा देऊ नकोस. मनाला त्वरित धीर देऊन सावध हो. हा मूर्खपणाचा त्या ह्या मूर्खपणाचा त्याग करून उठ आणि धनुष्यबाण हाती घे. कारण या रणांगणामध्ये तुझ्या या करुणेचा काय उपयोग? अर्जुना, अरे तू ज्ञाता आहेस ना, मग यावेळी विचार का करीत नाहीस? युद्धाचे प्रसंगी दयामाया असणे योग्य आहे का, सांग बरे? हे तुझे वर्तन आजपर्यंत संपादन केलेल्या कीर्तीचा नाश करणारे व परलोक प्राप्तीच्या मार्गात अडथळा आणणारे आहे, असे जगन्नियता श्रीकृष्ण अर्जुनाला सांगता झाला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.